शेतकरी मित्र हो, आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या रासायनिक कीटकनाशकांची माहिती घेणार आहोत. तर आज आपण जाणून घेऊया क्लोरोपायरीफॉस या कीटकनाशकाबद्दल. क्लोरोपायरीफॉस हे कीटकनाशक ऑर्गॅनोफॉस्फेट गटातील असून ते स्पर्शजन्य, पोटविष आणि धुरीजन्य पद्धतीने कार्य करते. हे वेगवेगळ्या तीव्रतेमध्ये उपलब्ध असते, जसे क्लोरोपायरीफॉस दहा टक्के ई सी, क्लोरोपायरीफॉस वीस टक्के ई सी. तर हे ई सी म्हणजे इमल्सिफायबल कॉन्सन्ट्रेट, म्हणजेच पाण्यात पुरेसे प्रमाणात विरघळणारे आणि पानावर पसरणारे असते. या कीटकनाशकाचा वापर आपण पाने खाणारे अळी, फळे खाणारे अळी, त्याचबरोबर पाने गुंडाळणारे अळी, तसेच वेगवेगळ्या खोडकिडी यासोबतच वेगवेगळ्या भुंग्यांच्या नियंत्रणासाठी आपण वापरू शकतो. तर हे आपण भात, ऊस, त्याचबरोबर वेगवेगळी कडधान्ये, याच्यासोबत आपण कोबी, फ्लावर यासारख्या पिकामध्ये सुद्धा वापरू शकतो. हे आपल्याला बाजारामध्ये त्रिशूल, लिथल किंवा ऑलराऊंडर या नावाने बाजारामध्ये उपलब्ध असते. अशाच प्रकारच्या कीड नियंत्रणाच्या माहितीसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.